सानिका कोठेकर हिचा सी आय संस्थेमार्फत सन्मान नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे यांच्या हस्ते केला सत्कार चिल्ड्रन फ्युचर इंडिया या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेतलेल्या व गडबेते सी एप संस्थेच्या मार्फत विद्यार्थ्यांचे क्लासेस घेणाऱ्या सानिका कोठेकर हिने स्वररंग पेन आयोजित मिस रायगड या स्पर्धेत रनर अपचा बहुमान मिळवून संस्थेचं नाव मोठं केलंय तिचा नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे यांच्या हस्ते सन्मान करताना अभिमान वाटतोय तिने अशीच प्रगती करत राहू ही सदिच्छा असे उद्गार सीएफआय संस्थेचे रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांनी काढले गडब गावची सुकन्या व चिल्ड्रन फ्युचर इंडिया संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आता संस्थेमार्फत गडब येथील विद्यार्थ्यांचे क्लासेस घेऊन ज्ञानदानाचं कार्य करणारी सानिका कोठेकर हिला स्वररंग पेन आयोजित मिस रायगड स्पर्धेत रनरअपचा बहुमान मिळाला त्या त्यानिमित्तानं चिल्ड्रन फ्युचर इंडिया नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे व रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आलाय यावेळी ये नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांच्यासह सानिकाची आई उपस्थित होते मी डॉक्टर किशोर देशमुख चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया या संस्थेचा ओ आहे आज आमच्याबरोबर आमच्या नॉर्वे इथल्या संस्थेच्या प्रमुख हेगे मॅग्नेसन सुद्धा आहेत आज आम्हाला अतिशय आनंद होतोय की आमच्या एक स्टडी क्लास टीचर सानिका कोठेकर म्हणून आहेत ज्या आमच्या प्रतिपालित मुलांचं संस्कार वर्ग घेतात त्यांना शिकवतात आणि त्यांनी आज सौंदर्यवती स्पर्धेमध्ये मिस रायगड पेंट या रोट ज्या क संस्थेच्या माध्यमातून भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये ते, ते सेकंड रनर रनरअप आलेले आहेत तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा सत्कार आज आमच्या संस्थेच्या प प्रमुख नॉर्वे इथल्या हेगे मॅगन्युसन यांच्या हस्ते करतो याचा आम्हाला आनंद होतो आणि आम्ही सानिकेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो तसंच तिने चांगल्यात चांगल्या प्रगती करावी आणि त्यांच्या आईलासुद्धा धन्यवाद देतो कारण त्यांचेही फार त्याच्यामागे कष्ट आहेत तर मी सानिकेला पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद दे नमस्कार माझं नाव सानिका विश्वनाथ कोटेकर आणि मी सी एफ आय मार्फत रेमेडिया स्टडी प्रोग्राम क्लास घेते गडबमध्ये आणि देशमुख सर आणि नॉर्मे म्हणून आलेले हेगे मॅडम यांचे मी खूप खूप आभार मानते कारण की मी पेंट फेस्टिवलमध्ये सेकंड रनर अप झाले आहे मिस रायगडमध्ये आणि त्याबद्दल त्यांनी माझ्या सत्कारासाठी एवढं आयोजन केलं आहे त्यांच्याबद्दल त्यांचं मी आभार मानते थँक यू मला एवढंच सांगायचं आहे की सानिका विश्वनाथ कोटेकरी लहानपणापासून तिच्यामागे मी सतत उभी आहे पण तिला ह्याच्यात खूप आवड आहे की मला मोठं करिअर बनायचं आहे त्याच्यात मला पुढे जायचं आहे हीच तिची अपेक्षा आहे आणि तिने संस्थेतून एक क्लास घेतल्याबद्दल मला तिची खूप आवड आहे काहीतरी तिला म्हणजे करावंसं वाटते याच्या पुढे त्यामुळे या संस्थेने तिचे सत्कार केले त्याबद्दलही मला खूप अभिनंदन आहे त्याबद्दल <laughs>